नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महानगरपालिकेच्या तिजोरीतून 1 कोटी 64 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. Dhule शहरातील नगावबारी परिसरात असलेल्या शासकीय गोदामापासून राष्ट्रीय महामार्गापर्यंत 950 मीटरचा रस्ता तयार करण्यासाठी महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून 2.5 किलोमीटरचा रस्ता तयार केला आहे. रस्ता तयार करताना वनहक्क कायद्याचा भंग करत अतिक्रमण केल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
झाडं आणि एकूण 5 हेक्टर 40 आर
बरं.
एवढी जागा लागते वन खात्याची. वन खात्याच्या सचिवांचं मला पत्र आलेलं आहे, ते जोडलं आहे मी जवळ. त्यांनी फार सिरियसली घेतलं आहे वन खात्याने.
वन खात्यात. हं,
या संबंध याच्यामध्ये
हं,
5 हेक्टर 40 आरमध्ये 5,000 झाडं होती
हं, हं,
काय लावलेली, ते झाडं सगळी नष्ट केलेली आहे.
हं, हं,
काय फॉरेस्ट ॲक्टमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की कुठल्याही ठिकाणी वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण झालं असेल, झाडं तोडली असतील, ती वनसंपत्ती नुकसान झालं असेल तर ताबडतोब FIR दाखल केला पाहिजे.
IPC.
काय म्हणून ही जी तक्रार केली आम्ही सगळ्यांनी, काय हे 378, 379, 441, 425, 426, 120 ब विथ 34 काय आणि वन अधिनियम कायदा 26, 33 आणि 63 तसेच खनिकर्म कायदा 21 4 सह 21 काय. आता याच्यामध्ये काही शंका नाही की वन खात्याचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी, इंजिनियर यांनी एकत्र येऊन ही अफरातफरी केलेली आहे, यात काही ते मात्र शंका नाही. आणि म्हणून वन अधिकाऱ्याकडे आम्ही तक्रार केल्यानंतर त्यांनी तातडीने FIR नोंदवणे त्यांचं कर्तव्य
केलं नाही.
त्यांनी केलं नाही. 27/2/24ला 25ला मी पहिली तक्रार केली.
काय त्यानंतर त्यांनी दखल घेतली नाही, म्हणून आम्ही 3 मार्च 25ला ज्या कॉन्झर्वेशन आहे काय नीनू त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांच्याकडे आम्ही त्यांना सांगितलं, ते सांगितलं फार सिरियस आहे, फक्त तोंडी सांगितलं सिरियस आहे, पण सिरियसली घेतलं नाही. काय आता याच्यामध्ये हे जे वनसंपत्तीचं नुकसान झालं आहे आणि ही जी फसवणूक झालेली आहे, मूळ रस्ता करायचा होता परदेशाने सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग 3 ते गोडाऊन आणि तो सुद्धा पक्का पक्का रस्त्याची व्याख्या ही बांधकाम खात्याच्या GR मध्ये दिलेली आहे. सिमेंट किंवा डांबरीकरण काय स्वच्छपणे मुरुम टाकणे, माती टाकणे हा काही पक्का रस्ता नाही, ते तुम्हाला मान्य काय हे नावापुरतं घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे गुन्हे घडलेले आहेत ते गुन्हे काय काय आहेत, तर जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक, सरकारची फसवणूक आणि शासकीय निधीचा दुरुपयोग आणि वनजमिनीवर अतिक्रमण. Dhule शहराला लागत असलेल्या वन विभागाच्या देवपूर शिवारातल्या आणि 42 एकर जमीनमध्ये महापालिकेने अनधिकृतपणे तिथे सरकारी गोडाऊन ते बिराडी हा रस्ता केला आहे. त्यांनी ज्या गोष्टीचा आधार घेतला आहे तो लबाडीचा खोटा आहे, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलेल्या सातही पत्रामध्ये बिराडी हा कुठेही शब्द नाही. सरकारी गोडाऊन ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 असा आहे. याबद्दल आम्ही केंद्र सरकारच्या फॉरेस्ट सचिवांकडे तक्रार केली, त्यांनी दखल घेतली आणि त्या आधारावर आज आम्ही इथे फिर्याद दाखल केलेली आहे. दाखल करून घेतली नाही अजून, त्यांनी तक्रार दाखल करून घेतली, गुन्हा रजिस्टर केलेला नाही, ते तपासून करणार आहेत. त्यांच्या नियमाप्रमाणे काय असेल ते त्यांना तेवढा वेळ दिला पाहिजे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.